हॅलो फ्रेंड्स, Kanchan's_kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलू वांग्याची मिक्स भाजी. करायला खूप सोपी आहे, कमी साहित्यामध्ये बनते. चला तर मग सुरुवात करूया. आपण सर्वात आधी वाटण्याची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी लसण, अद्रक, टमाटर आणि खोबरं घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये 2 टमाटर आणि 1 वाटी खोबरं खीस घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तेल, जिरा आणि कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला वाटण टाकून त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं की याच्यामध्ये कोरडे मसाले ॲड करायचे आहेत. अर्धा चमचा हळद, 2 छोटे चमचे गरम मसाला, 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला आणि 3 छोटे चमचे लाल मिर्च पावडर. आपल्याला हे मसाले पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तेलाचं प्रमाण जर कमी वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून आपला मसाला छान परतून घेऊ शकता. मी ह्याच्यामध्येच अर्धाच चमचा काळा मसाला पण ॲड केलेला आहे. मी ह्याच्यामध्ये अर्धा कप पाणी ॲड केले मिक्सरच्या जार पिसळून घेऊन आणि मसाला कमीत कमी 2 ते 2.5 मिनटं आपल्याला कमी गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवत परतायत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान तेल सुटलेलं आहे ते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. आपला मसाला परतून तयार आहे. आपल्याला बटाटे आणि वांगे स्वच्छ धुवून कट करून याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. बटाट्याला आणि वांग्याला व्यवस्थित हलवून आपला सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीनं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला पाणी ॲड करायचे.
मी 2.5 ग्लास पाणी ॲड केले, कारण आपल्याला बटाटे पूर्ण छान मऊसूद असे शिजले पाहिजेत. चवीनुसार मीठ आणि हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि कमी गॅसवरती 10 ते 15 मिनिटांसाठी शिजायला ठेवून द्यायचं आहे. आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता, छान तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करून 1 मिनिटासाठी आपल्याला छान भाजी आणखी शिजू द्यायची आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही ही थोडीशी घट्टसर होईल. तुम्ही पाहू शकतात. आता ह्याच्यावरती खूप सारी कोथिंबीर ॲड करा आणि सर्व करायला घ्या. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Kanchan's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही चांगल्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत thank you.